आज आपण मार्केटपेक्षाही भारी असे बटाट्याचे वेफर्स बनवणार आहोत आणि तेही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम मोठे मोठे बटाटे घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर कोरडे पुसून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरचे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला किसणी घ्यायची आहे. किसणीच्या सहाय्याने आपल्याला याचे गोल स्लाइस करून घ्यायचे. जर तुम्हाला हे काप छोटे छोटे हवे असतील तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बटाटा ठेवून याचे स्लाइस करू शकता. जर तुम्हाला काप लांब हवे असतील तर तुम्ही बटाटा आडवा ठेवून स्लाइस केले तर ते खूप छान असे लांब लांब येतील. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे स्लाइस करू शकतात लहान मोठे. तर आता आपण इथे सर्व बटाटे अशा पद्धतीने स्लाइस करून घेतलेले आहेत आणि दुसरीकडे आपण इथे गरम होण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी खूप जाडही नाही आणि पातळही नाही, अशा पद्धतीने आपण हे मीडियम साईजमध्ये बटाट्याचे काप आहेत ते करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन ते तीन वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे जेणेकरून यामधील स्टार्च आहे तो निघून जाईल. तर आता आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये जे पाणी आहे ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे. गरम पाण्यामध्ये उकळी आली की आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर बटाट्याचे काप एक एक करून आपल्याला यामध्ये सोडून द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व बटाट्याचे काप केले होते ते सर्व आपण आता यामध्ये टाकलेले आहेत आणि आता आपल्याला जवळजवळ पाच मिनिटासाठी फक्त आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. आपल्याला हे शिजवायचे नाही आहे, जास्त नरम होता कामा नये. थोडेसे नरम झाले की आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. आता हे पाणी फेकून न देता तुम्ही हे झाडांना टाकू शकता, यामुळे झाडे खूप छान आणि टवटवीत होतील. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे. चेक करण्यासाठी एक बटाट्याचा काप घ्यायचा आणि हाताच्या साहाय्याने त्याला दाबून बघायचा. जर तो लगेचच तुटत असेल तर समजून जायचं की आपले बटाट्याचे काप आहेत ते छान शिजलेले आहेत. त्यानंतर आपल्याला चाळणीवरती हे बटाट्याचे काप काढून घ्यायचे आहेत आणि खाली एखादं भांडं ठेवायचं जेणेकरून एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल. तर अशा पद्धतीने आपण सर्व बटाटे काढून घेतलेले आहेत. आता बटाटे हे थोडेसे कोमट झाले की आपल्याला एका प्लास्टिकच्या शीटवरती किंवा सुती कापडावरती हे बटाटे एक एक करून अशा पद्धतीने लांब लांब ठेवायचे आहेत आणि छान सुकवून घ्यायचे आहे. तर इथे आपण हे एक दिवस फॅनखालीच घरी ठेवले होते आणि तुम्ही बघू शकता हे छान सुकलेले आहे. तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर तुम्ही हे उन्हामध्ये ठेवून छान सुकवून घेऊ शकता. आता आपण तळून बघूयात. तर तुम्ही हे वेफर्स उपवासासाठी सुद्धा नक्कीच ट्राय करू शकता. इथे तुम्ही बघू शकता किती पांढरे शुभ्र असे हे बटाट्याचे वेफर्स झालेले आहेत.
इथे आपण पुन्हा तुम्हाला तळून दाखवत आहोत. तुम्ही बघू शकता बटाटेसुद्धा छान फुगलेले आहे. अगदी मार्केटमध्ये आपण जे बटाटे खातो त्यापेक्षा हे खूपच टेस्टी लागतात. तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे बटाट्याचे वेफर्स नक्की ट्राय करून बघा. तुम्ही हे वेफर्स उपवासासाठी सुद्धा खाऊ शकता. त्याचबरोबर उन्हाळी वाळवणच्या आणखीन काही रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. तुम्ही त्या आणखीन बघितल्या नसतील तर लगेचच जाऊन बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.